अखंड उत्साह, शोधक नजर, वक्तृत्व आणि प्रवासाची विलक्षण हौस हे सगळे गुणविशेष व्हिटॅमिनच्या गोळ्या खाऊन येत नाही. So hello guys, good morning. Today we are going to start our journey towards the Andharban, एक जंगलवाट. सो ही अंधारबन एक जंगलवाट आहे आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागे धुकं पसरलेलं आहे अजून पण. हा प्रवास खूपच आनंददायी आनंददायी आणि खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. सो आमच्यासोबत कनेक्टेड राहा. We are going to explore lots of things here. Yeah, thanks आणि स्टे ट्यून विथ अस. आपला जो आजचा प्रवास आहे तो खूप इंटरेस्टिंग होणार आहेत. मला हे अंधारबन बघूनच वाटत आहे. तुम्हाला एक माहिती आहे का की याला अंधारबन असं नाव का पडलेलं आहे? कारण अंधार हा मराठी शब्द आहे. अंधार म्हणजेच इथं दिवसा पण जंगलामध्ये अंधार असतो, त्यामुळे अंधार, आणि बन म्हणजे हा इंग्लिश शब्द आहे. सो वन म्हणजे जंगल, सो अंधार वन असं नाव याला पडलेलं आहे. इथं म्हणजे येऊ व्ह्यूज व्ह्यूज जे आहे म्हणजे ब्युटिफुल व्ह्यूज इतके छान आहेत ना. इथं बघा, तुम्ही माझ्या पुढे बघू शकतात की इथं फॉग पण खूप सुंदर पडलेला आहे. हे बघा. आणि इथं आज खूप सारे लोक आलेले आहेत ट्रेकिंगला. I think एक हजार दीड हजारपर्यंत लोक असतील, कारण शनिवार आहे आज. आणि आता सध्या टाईम आहे दहा वाजलेला आहे सकाळची. इथं नाही का आता सध्या सीझन चालू आहे पावसाळ्याचा आणि हा महिना आहे सप्टेंबर. सो इथं बघा पाऊस चालू आहे माझ्या मागे, <laughs> मागे नाही सर्वीकडे. आणि नाही का तुम्ही इथं तिकीट जे आहे ना पन्नास रुपये पर पर्सन आहे, तुम्ही काढू शकता आणि तुमची ट्रेकिंग स्टार्ट करू शकता. तर इथं म्हणजे रस्ता जो आहे तिथं सपोज जर तिथं मल्टिपल रस्ते असतील तर तिथं लिहिलेलं आहे की तुम्ही ह्या रस्त्याने जा. सो प्रॉपर डायरेक्शन दिलेलं आहे इथं, त्यामुळे आपण रस्ता विसरू शकत नाही असं मला वाटते. इथे खूप सारे ग्रुप्स आलेले आहेत ट्रेकिंगसाठी.
Because most of the people love to trek Andharban trek trek. My friend also suggest me to come here and do your blog here, so that's why I am here today and I am feeling very good. Means we can see in Marathi, I am feeling ढगात. <laughs> Yes, so चला आपण पुढे बघूया की इथं पुढे I think गव्हर्मेंटचं एक ऑप तिथं हे आहे घर, तिकीट घर. गाईज, इथं म्हणजे तिकीट जे आहे ना ते वन फोर्टी आहे पर पर्सन. इथून मेन ट्रेकिंग स्टार्ट होते अंधारबनसाठी. तर माझा जो मित्र आहे तो इथं पैसे पे करतोय ऑनलाईन. आपण मागे जे पैसे भरले ते बाईक पार्किंगसाठी होते.
अभी मॉर्निंग है, अभी चालीस.
शहाण्णव झिरो चार पंचेचाळीस झिरो सात त्र्याण्णव.
उसको वापस जाके वापस हमको ही लाना पड़ेगा.
ठीक आहे, चालेल, thank you.
ऐसे नहीं ना, तु, तुझे.
आपण जस्ट नुकतंच इथं तिकीट काढलं आहे. सो आपण आता इथून आपला प्रवासमध्ये स्टार्ट करूया. तर मी तुम्हाला सांगितलं तिकिटाचे पैसे होते वन फोर्टी रुपीज. तर चला आपण पुढे जाऊया आता. I want to tell you something. आम्ही आमची जर्नी आमची जर्नी स्टार्ट केली होती पुण्यामधील शिवाजीनगरवरून. सो सकाळी आम्ही I think सहा वाजता निघाले होते. सो इथं पोहोचले दहा वाजता आणि आमची ट्रेकिंग स्टार्ट केली. सो यस, आम्हाला म्हणजे तीन तास लागले असतील यायला. Few day ago I have added one post and uh, in that post I have told that जन्नत के दरवाजे खुले रखना, मैं सौ की स्पीड से आ रहा हूँ. <laughs> So after seeing that place here also I am saying that thing again, जन्नत के दरवाजे खुले रखना, मैं सौ की स्पीड से आ रहा हूँ.
मेरे शूज में असली बन जाओ.
Go. Guys, you can see खूप सा खूप सुंदर असं एक धबधबा इथून वाहतो आहे आणि इथं एक रस्ता पण आहे जायसाठी. खूप छान आहे, तुम्ही एकदा इथं या.
अ, हे बघा गाईज, म्हणजेच आपण जे म्हटलं तो मागे अंधारबन. सो इथं बघा अंधार आहे थोडा. ॲज पर the त्याचं नाव जे आहे अंधार बन, सो इथं अंधार वाटत थोडा. म्हणजे जर तुम सपोज तुम्ही इथं म्हणजे लोक नाही का रात्रीची ट्रॅकिंग करतात आणि दिवसा पण करतात, पण अ, इथले जे गाईड आहे ते रिकमेंड क रिकमेंड करतात की तुम्ही दिवसा ट्रॅक करा. रात्री म्हणजे तुम्ही जर इथं ट्रॅक करायचं मन झालं तर तुम्हाला इथं टॉर्च घेऊन यावं लागेल. अ, आपण जसं म्हटलं होतं एक जंगल वाट, तर अ, ही तर म्हणजे नाव जसं आहे तसंच अ, इथं आपल्याला जंगल वाट दिसते अंधारबनमध्ये. I will to tell you, so you definitely enjoy this place. Here are some family members come uh, to visit this Andharban. Uh, This is circus man doing circus here. What is this? Guys, इथं फॅमिली मेंबर जे आहेत ते थोडी फन करत आहेत, <laughs> activities. So we can see mammals of Sudhagad Wildlife Sanctuary. So इथं काही प्राणी आढळतात ह्या टाईपमध्ये. आम्ही नाही का गाईज म्हणजे खूप सारे ट्रेकिंग केले, म्हणजे अ, ताम्हिणीमध्ये गेलं होतं, त्यानंतर अ, राय राजगडला गेले होते. बट राजगडचा भारी आहे आणि हा जंग हे जे आहे अ, अंधारबन, अ, हे पण म्हणजे <clears throat> वर चढ जास्त चढ चढणं नाही इथं, बट इथं जस्ट सपाट रोड आहे, बट खूप छान आहे अ, इथं नेचर.
तर नाही का गाईज, सपोज जर तुम्ही, I am not telling you की directly subscriber do like comment and then do something, just telling you if you like if you like then sus then comment, like, subscribe. If you don't like, then mention in comment why you don't like this uh, video. <laughs> So I will do next time better or uh, stop my video blogging <laughs> uh, for the future. So yeah, tell me uh, anytime, anywhere. <clears throat> Guys, मी तुम्हाला जसं की सांगितलेलं की इथं म्हणजे पाटी लावली आहे सपोज अंधारबन म्हणजे ट्रेकिंगसाठी. सो तुम्ही त्यामुळे म्हणजे हरपू नाही शकत या जंगलामध्ये. इथं म्हणजे खूप solo solo travel solo traveller पण आलेले आहेत ट्रेकिंगला. What is happen is that आम्ही आमची जी बॉटल होती ती आमच्या गाडीच्या डिक्कीमध्ये विसरलो. सो आणि आम्ही आता इथून म्हणजे ट्रेकिंगपासून दोन तीन किलोमीटर अंतरावरती आलेलो आहोत. आमच्याकडे पाणी नाही आहे आता. सो आम्ही एका माणसाला बघितलं, तो जो झरा आहे त्याचं पाणी पित होता. सो आम्हाला पण असं वाटतं की त्याचं पाणी प्यावं लागेल आता आम्हाला, कारण की आम्हाला तहान तर लागणार आहे. कारण की हा जो राऊट रूट आहे हा चौदा ते सोळा किलोमीटर अंतर अंतराचा आहे एक साईडने, आणि दुसऱ्या साईडने आहे चौदा ते म्हणजे टोटल अठ्ठावीस किलोमीटर आम्हाला चालायचं आहे. आणि आम्हाला या अठ्ठावीस तासामध्ये तहान तर लागणार आहे हे नक्की आहे. <laughs> सो आम्हाला वॉटरफॉलचं किंवा नदीचं पाणी प्यावं लागतं आता, <laughs> हे तर नक्की आहे. हे बघा, खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरण इथं दिसतंय तुम्हाला, आम्हाला पण दिसतंय. <laughs>
The beauty of nature.
अ, इथं नाही का परत पाऊस स्टार्ट झालेला आहे. हे बघा, म्हणजे इथं पाऊस म्हण अ, नाही का दहा दहा पंधरा मिनिटांनी पाऊस येतो इथं. सो त्यामुळे तुम्हाला म्हटलं होतं की रेनकोट घेऊन या, किंवा म्हणजे ट्रेकिंगला आले आहे तर तुम्ही ओले होणार हे तर नक्की आहे. आणि गाईज, हेच दिवस असतात म्हणजे ट्रॅकिंग करायचे, कारण पावसा पावसाळ्यामध्येच खूप सारे खूप मस्त ट्रॅकिंग होते आणि ऊन नसतं त्यामुळे, आणि अ, हिरवं सगळीकडे हिरवगार असतं आणि तुम्ही बघू शकता पाणी असतं, पाऊस असतो. सो त्यामुळे खूप छान अ, वाटतं. Guys, you can see uh, in front of me there is a solo traveler uh, come back from the uh, end point. There are three guys.
Solo traveller direct मान खाली केली.
इथं तुम्हाला खूप सारे धबधबे बघायला मिळतील अ, अंधारबनमध्ये, जसं की अ, देवकुंड वॉटरफॉल, त्यानंतर कुंडलिका वॉटर वॉटरफॉल ह्या टाईपमध्ये. सो इथं तुम्ही गाईड पण लावू शकता. तर आम्ही विचारलं होतं गाईडला की इथं फीस किती आहे, तर तो मला म्हटला की अ, तुम्हाला दोन हजार रुपये लागतील इकडे संपूर्ण सोळा किलोमीटरची ट्रॅकिंग करायला. त्यानंतर ते पैसे जे ते खूप झाले दोन हजार, त्यामुळे मी का त्याला रिकमेंडेड नाही करत अ, लावायला.
काय झालं?
नाही, ते आहे माझ्याकडे ऑफिशियल ते कॉस्को मध्ये ट्रेकिंगचे जाड शूज मिळतात ना एवढे मोठे, ते रॅटल स्नेक पासून प्रोटेक्ट करायला असतात.
गाईज, हे निसर्गरम्य वातावरण बघून मला एक अ, सुंदर गाणं आठवलंय. मेरा दिल कहीं दूर पहाड़ों में खो जाता है.
येऊन दे. अ, तर गाईज, म्हणजे नाही का <clears throat> मुळशी तालुक्यामध्ये तांबिनी एक अ, घाट आहे, त्यामध्ये एक पिंपरी गाव आहे. त्या पिंपरी गावाच्या जे साईडला अ, हा हा जो ट्रॅक आहे, अ, काय नाव आहे याचं, सो अंधारबन ट्रॅक, तो स्टार्ट होतो.
Everything happens happens for a reason.
अ, इथं नाही का सर्व रोडने तुम्हाला पाणी दिसेल आणि आपण त्या रोडमध्ये चालतोय पाण्यामध्ये. आणि हा ट्रॅक रूट आहे इथला. ते खूप अ, हे बघा, अशा हे जे आहे ऑरेंज कलरची पट्टी अशी लावलेली आहे रोडने. तुम्ही ते बघून अ, तुमचा रस्ता <clears throat> म्हणजे रस्त्यावरती परत येऊ शकतात. <laughs> Lots of people enjoying this views. हा हा तो कोणता धबधबा आहे ना?
मी काय संध्याकाळी मला काय टेन्शन नसतं ना, माझं काम आहे.
हे कोणाची तरी नवीन करायचं होती.
वाटेमध्ये खूप सारे झरणे लागतात गाईज, सो तुम्ही त्यांचा आनंद घेऊ शकतात. झरणे म्हणजेच वॉटरफॉल.
आता
आम्ही नाही गाईज, आमच्या बॉटल ज्या आहे त्या आमच्या गाडीच्या डिक्कीमध्ये विसरलो. सो आमच्यावरती आता अशी गंमत आली आहे की आमच्याकडे आम्ही इथून बघा, आम्ही स्टार्टपासून चालत आलो चार पाच किलोमीटर. सो आम्हाला लागली तहान आता आणि आम्हाला जायचं अजून पाच दहा किलोमीटरवरती. सो आमच्याकडे पाणी नाही आहे. सो आम्ही आता झरणाचं पाणी पितो, त्यामुळे आमच्यावरती अशी गंमत गंमत आलेली आहे, man versus wild. So I am doing <laughs> taking that water, drinking that water.
ते फोटो काढ. असं काढ.
झाला आता
आम्ही दोघांनी मिळून अर्धा अर्धा खाल्लो.
चांगला आहे, मस्त. गाईज सर, तुम्ही ट्रेकिंगला आला असाल आणि तुमच्याकडे बॉटल असेल रिकामी किंवा तुमचं फेकायचं मन झालं तर प्लीज फेकू नका खाली, कारण की इथं महाराष्ट्र सरकारने डस्टबिन दिलेले आहेत. तुम्ही त्या बॉटल्स, तुमचा कचरा जो आहे तो डस्टबिनमध्ये टाकू शकतात. त्यामुळे पर्यावरणाची काही हानी नाही होणार आणि जे ॲनिमल आहेत त्यांना काही इजा नाही होणार, कारण प्लॅस्टिक खाऊन खूप ॲनिमल मर मरतात. So please take care of the them also. आणि चला आपण आता पुढे हा व्ह्यू बघूया.
उभी मागं बघ कसले.
बोलता का बे मध्ये? तर हे इथले लोक आहे ना, ते ग्ला गाईड्स आहेत. तुम्ही जर इथं आलात कदाचित तर तुम्हाला मी कमेंट बॉक्समध्ये नंबर शेअर करतो गाईडची, तर तुम्ही त्यांना कॉल करून त्यांना गाईड ॲज अ गाईड तुम्ही लावू शकतात घरूनच. Yes, thanks. मित्रांनो, हा जो आहे हा शेवटचा पॉईंट आहे अंधारबन ट्रॅकचा. म्हणजे इथून पुढे पण आहे, बट पुढे कोणी जात नाही आणि पुढे म्हणजे बघण्यासारखं पण बघण्यासारखं काहीच नाही आहे. जस्ट इथं तुम्ही इथून पूर्ण नेचर बघू शकता, पूर्ण वॉटरफॉल बघू शकता. इथनं तुम्हाला देवकुंड वॉटरफॉल दिसेल साईडला इकडे, आणि इकडे खूप मोठी दरी एक, ती तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला आता इथून परत जावं लागेल आपल्या घराकडे, म्हणजेच ट्रॅक जिथं स्टार्ट होतो त्या पॉईंटला. ठीक आहे गाईस, तर thank you. आणि तुम्हाला जर आवडला असेल व्हिडिओ तर तुम्ही लाईक करू शकता, कमेंट करू शकता, सबस्क्राईब करू शकता. अं, मी रिकमेंड करेल की जर समा सपोज तुम्हाला जर काही मला सांगायचं असेल तर तुम्ही कमेंट ॲड करा व्हिडिओच्या खाली. Yes guys, thank you and thank you for watching this this video. Yes, bye.